नमस्कार मित्रांनो, Tech Mind चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही शासकीय नोकर असाल, शासकीय सेवक असाल तर या ठिकाणी तुम्हाला जी इलेक्शनची जी ऑर्डर आहे ती आलेली असेल तर आपल्याला जो टीम नंबर आहे या टीम नंबरवरून आपल्याला कोणत्या ठिकाणी आपल्याला इलेक्शनची या ठिकाणी आपल्याला बूथ मिळणार आहे याची माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज देणार आहे. तर या ठिकाणी करायचं हे आहे की एक वेबसाईट आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी ती लिंक ओपन करून दाखवेल. आपल्याला फक्त एक महत्त्वाची गोष्ट अशी करायची आहे की आपल्याला आपलं बूथ पाहण्यासाठी जो आपला टीम नंबर जो आहे ना तो माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हा माझा टीम नंबर आहे बावीस वीस तीनशे चोपन्न. ठीक आहे, मला जी इलेक्शनची जी ऑर्डर आलेली आहे ही शेवगाव अहमदनगर जिल्हा या ठिकाणी आलेली आहे. तर माझ्यासाठी या ठिकाणी हे जे शेवटचे दोन अंक आहेत बावीस वीस तीनशे चोपन्न मधले जे शेवटचे दोन अंक आहेत ना, चोपन्न हा अंक फक्त माझ्या लक्षात ठेवणार आहे मी. या चोपन्नवरून मला कळणार आहे की मला शेवगाव तालुक्यामध्ये नेमकी कुठे ऑर्डर आलेली आहे. ठीक आहे, तर या प्र-, अशा प्रकारे तुम्हाला जे आहे व्हिडिओ आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तुम्हाला हे चीफ इलेक्ट्रॉल ऑफिसर महाराष्ट्र याची तुम्हाला लिंक मिळेल. ठीक आहे, या लिंकवर आपण काय करायचं, सुरुवातीला आपला डिस्ट्रिक्ट जो आहे, जिल्हा जो आहे तो चूज करायचा आहे. या ठिकाणी माझा जिल्हा आहे अहमदनगर, मी अहमदनगर चूज करणार आहे. या ठिकाणी मराठी असेल, इंग्लिश असेल, तुम्ही इंग्लिश चूज करा. ठीक आहे, त्यानंतर सिलेक्ट असेंब्लीवर आपण क्लिक करणार आहोत. तर मला या ठिकाणी दोनशे बावीस शेवगाव आलेला आहे, मी शेवगाववर क्लिक करेल. ठीक आहे, शेवगाववर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक लिस्ट तयार होईल. या लिस्टमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फक्त काय करायचं आहे, माझा जो टीम नंबर आहे याचे जे शेवटचे अंक आहेत, माझा चोपन्न होता. ठीक आहे, हा चोपन्न मी काय करणार आहे या ठिकाणी टाईप करतोय आणि फाइंडवरती मी क्लिक करणार आहे. फाइंडवर क्लिक केल्यानंतर एक लिस्ट दिसेल, या ठिकाणी चोपन्न तुमचा हायलाईट झालेला असेल. ठीक आहे, हा बघा या अशा प्रकारे हा जो माझा चोपन्न जो आहे म्हणजे या ठिकाणी मला मित्रांनो या ठिकाणी बूथ जो आहे तो मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही जर लेडीजच्या बाबतीमध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला हे सर्वात जास्त फायद्याचं होणार आहे, कारण तुम्हाला थोडंसं पूर्वनियोजन करावं लागेल की को-, कोणत्या ठिकाणी तुम्ही मुक्काम करणार आहात, कसं जाणार आहात. यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, उपयुक्त आहे. ठीक आहे, फक्त व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, टीम नंबरचे शेवटचे दोन अंक टाईप करा. ठीक आहे, जिल्हा निवडा, तुमचं असेंब्ली निवडा आणि टीमचे दोन नंबर टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो बूथ आहे तो दिसणार आहे. तुम्ही थोडंसं नियोजन जे आहे राहण्याचं वगैरे नियोजन या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, फक्त यासाठीच हा व्हिडिओ आहे, कुठल्याही प्रकारचा डाटा लीक करणं किंवा प्रायव्हसी लीक करणं हा माझा या ठिकाणी हेतू नाही आहे. फक्त तुम्हाला राहण्याची जी व्यवस्था आहे ही होण्यासाठी, ठीक आहे, किंवा थोडंसं नियोजन करून कसं जाता येईल लेडीजसाठी, यासाठी हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि इतर शासकीय नोकरांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की त्यांना बूथ नेमकं कुठं मिळणार आहे आणि ज्यावेळेस त्यांना हे बूथ मिळणार आहे त्यावेळेस ते थोडंसं राहण्याचं खाण्याचं नियोजन जे आहे, ठीक आहे, येण्या जाण्याचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी करू शकणार आहेत. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.